दरड कोसळणे. गेल्या काही वर्षात दरड कोसळण्याच्या घटनांमधून राज्यातील काही भागात मोठी हानी झाली आहे. दरड कोसळण्यास महत्त्वाची कारणं पुढीलप्रमाणे आहेत. कमी वेळेत पाचशे मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाल्यास दरड कोसळण्याची शक्यता अधिक असते. दरड प्रवण गावांमधील डोंगर उताराकडील बाजूस डोंगर कापण्याचे काम करू नये. डोंगर उतारावर पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी मार्ग नसणे. कमकुवत पृष्ठभागावर झाडांचे कमी झालेले प्रमाण. भूस्खलनापूर्वीची लक्षणे. भूस्खलनापूर्वी पावसाळ्यात गढूळ गरम पाण्याचे झरे वाहू लागतात. तसेच जमिनीला, घरांना तडे जाणे, अचानक पाण्याचे झरे जास्त प्रमाणात वाहू लागणे, भूगर्भातून आवाज येणे, डोंगर माथ्यावरील दरड घरंगळू लागणे आणि डोंगरातून जाणाऱ्या रस्त्यांना तडे जाणे अशा प्रकारची लक्षणे आढळून येतात. दरड कोसळू नये यासाठी दरड प्रतिबंधक उपाययोजना करणे गरजेचे आहे. दरड प्रवण परिसरात माती वाहून जाऊ नये याकरिता स्थानिक प्रजातींच्या झाडांची, गवतांची लागवड करावी. झाडे मातीला धरून ठेवतात. सांडपाण्याचे मार्ग स्वच्छ ठेवावे. तसेच पाण्याचा निचरा होणाऱ्या मार्गिका स्वच्छ ठेवाव्यात. राडारोडा, कचरा आणि तत्सम पदार्थ तीव्र उताराच्या जागी ठेवू नका. आपल्या आसपासच्या सुरक्षित ठिकाणांची माहिती घ्या. इमारत खचणे, नदीचे पाणी चिखलासह वाहत येणे या धोक्याच्या सूचनांकडे लक्ष ठेवून त्याची माहिती प्रशासनास द्यायला हवी आहे. पाण्याचा निचरा होणाऱ्या मार्गिकेला अडथळा होईल अशा जागेवर किंवा तीव्र उतारावर बांधकाम करणे टाळावे. आपत्कालीन स्थितीसाठी आवश्यक ओळख कागदपत्रांसह अन्न पुरवठा, पाणी तसेच बॅटरी, औषधे तयार ठेवा. दरड कोसळल्यानंतर दरड कोसळण्याच्या मार्गापासून पटकन लांब जा. तसेच अडकलेल्या जखमींचा शोध घ्या. जीवाचा धोका असल्याखेरीज जखमी व्यक्तीला प्राथमिक उपचार दिल्याविना हलवू नका. नदी, झरे, विहिरीतून दूषित पाणी पिऊ नका. विजेच्या तारांपासून सावधान राहा. त्यांना स्पर्श करू नका. सार्वजनिक आसऱ्याचा शोध घ्या आणि सुरक्षित ठिकाणांचा निवाऱ्यासाठी आसरा घ्या. दरड कोसळण्याच्या मार्गापासून लांब राहा. एकानंतर दुसरी दरड पुन्हा कोसळू शकते. शक्य तितक्या लवकर झाडे पुन्हा लावा. जागा उघडी बोळकी राहिल्यास मोठ्या पुराचा धोकाही संभवतो. अधिकृत सूचनांकडे लक्ष द्या आणि दरड कोसळण्याबाबतीत प्रशासनाकडून दिले जाणारे प्रशिक्षण घ्या. आणीबाणीच्या वेळी काय करावे आणि काय करू नये. आणीबाणीच्या वेळी घाबरू नका आणि रडून ऊर्जा गमावू नका. तुमच्या कुटुंबासोबत आणि सहकाऱ्यांसोबतच राहा. तसेच सतर्क आणि जागृत राहा आणि सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्या.